भारतीय विद्या मंदिर Amravati द्वारा संचालित भारतीय महाविद्यालय येथे ए.पी.जे. अब्दुल कलाम शिष्यवृत्ती वितरण सोहळा 27 मार्च 2023 रोजी संपन्न झाला. ए.पी.जे. अब्दुल कलाम शिष्यवृत्ती योजना ही महाविद्यालयात सुरू करण्यामागचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये एक प्रेरणा निर्माण व्हावी हा आहे. यासाठी प्राध्यापकांच्या सहभागातून निधी उभारून ही योजना महाविद्यालयात मागील 3 वर्षापासून कार्यान्वित झालेली आहे. यावर्षी या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ 89 विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे. ही शिष्यवृत्ती कला, वाणिज्य, विज्ञान तसेच MA, MSc, M.Com पदवी व पदव्युत्तर स्तरावरील प्रत्येक विषयात सर्वाधिक गुण प्राप्त केलेल्या पात्र विद्यार्थ्याला देण्यात येते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य, प्रमुख अतिथी डॉक्टर सतीश कुलकर्णी, अध्यक्ष भारतीय विद्या मंदिर Amravati, प्रमुख उपस्थिती डॉक्टर संग्राम रघुवंशी, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर विजय भांगे, IQAC समन्वयक डॉक्टर विनोद कल्याणवार व्यासपीठावर उपस्थित होते. या समारंभात ए.पी.जे. अब्दुल कलाम शिष्यवृत्ती व प्रमाणपत्राचे वितरण यशस्वी विद्यार्थ्यांना करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार डॉक्टर पल्लवी सिंग यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.